नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षा प्रबोधन हा घटक घेणार आहोत. या अगोदर आपण वेगवेगळे घटक घेतले जे की स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. सुट्ट्यामध्ये काय करावे हा ज्या विद्यार्थ्यासमोर प्रश्न असतो त्या सर्व विद्यार्थ्यासाठी किंवा त्यांच्या प्रश्नांचं उत्तर घेण्यासाठी हे सर्व व्हिडिओ तुम्ही पाहणं अत्यंत गरजेचं आहे. जे विद्यार्थी पदवी पातळीवर परीक्षा देत आहेत, पदवी घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत, त्याचबरोबर चांगल्या यशाकडे ज्यांना जायचं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी या सर्व गोष्टी कराव्यात, म्हणजेच त्यांना पुढे जाण्यासाठीचा एक मार्ग सुकर होईल. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अशा प्रश्नांची उत्तर घेण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी भटकंती करावी लागते, परंतु तसा भाग आता आपण ठेवलेला नाही, जो की आपल्या spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांना या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करत असतो, जे की तुम्ही तुमच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं काही प्रश्न विचारलेले असतात त्या उत्तरांच्या माध्यमातून तुम्हाला इथपर्यंत घेऊन जाण्याचा आपला हा छोटासा प्रयत्न असतो. विद्यार्थी मित्रांनो, जसं आपण राज्यशास्त्राच्या संदर्भात वेगवेगळ्या संकल्पनांचा, वेगवेगळ्या विषयामधील वेगवेगळ्या घटकांचा अभ्यास करत असतो, त्याच पद्धतीनं स्पर्धा परीक्षांच्या संदर्भात सुद्धा ही माहिती घेत असतो आणि त्यातली त्यात ज्या सुट्ट्यांचा आपल्याला सध्या उपयोग घ्यायचा आहे तो कशा पद्धतीनं घेता यावा याच्यासाठीचा जो काही प्रयत्न आहे तोच हा या ठिकाणी आजचा प्रयत्न आहे, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. त्यासाठीच या चॅनलवर तुम्ही सर्व जणांनी कनेक्ट राहावं. कनेक्ट राहण्यासाठी हे चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्यावं, आलेलं बेल आयकॉन प्रेस करावं. सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करायचे आणि कॉमेंटच्या माध्यमातून तुमचं फीडबॅक नोंद करायचं, म्हणजे पुढील व्हिडिओसाठी ती मला प्रेरणा ठरते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी या सुट्ट्यामध्ये प्रयत्न करत आहात आणि तो प्रयत्न यशस्वी व्हावा त्याच्यासाठीच आपली जोड या चॅनलची आहे हे लक्षात असू द्या. आतापर्यंतच्या 3-4 व्हिडिओमध्ये स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात तुमच्या निश्चयापासून तर प्रयत्नापर्यंत वेगवेगळ्या गोष्टी आपण घेतलेल्या आहेत. आजचा व्हिडिओसुद्धा त्याच दृष्टीने तुमच्या प्रबोधनाचा आहे, जो की आपल्या दृष्टीनं म्हणजेच विद्यार्थी दशेमध्ये हे प्रबोधन कोणत्या पद्धतीचं होणं आवश्यक आहे ते सुद्धा आपण लक्षात घ्यावं. सर्वसाधारणपणे प्रबोधनाचा अर्थ आपण स्वतःसाठी घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण जोपर्यंत कोणत्याही गोष्टीच्या संदर्भात स्वतःचं आपलं प्रबोधन होत नाही, त्याबद्दलची चांगली दृष्टी आपली तयार होत नाही, तोपर्यंत त्या दृष्टीकडे जाण्याचा मार्गसुद्धा आपल्याला सुकर होत नाही आणि तो मार्ग आजच्या या प्रबोधनाच्या घटकाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येणं आपल्या या चॅनलचं मुख्य उद्दिष्ट आहे, हे लक्षात असू द्या.
विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्यावेळेस प्रबोधन हा शब्द वापरतो त्यासाठी आपल्याला हे लक्षात येईल की जनमानसामध्ये प्रबोधनाचा अर्थ जो आहे तो वेगळ्या पद्धतीने घेतला जातो, परंतु या ठिकाणी आपल्याला जो काही एनलाइटमेंट हा जो काही एज्युकेशनच्या संदर्भात अर्थ घ्यायचा आहे तो स्वतःच्या संदर्भात घ्यायचा आहे. कारण की कोणतीही गोष्ट समजून घेण्यासाठी आपल्याला त्या गोष्टीचा चांगल्यात चांगल्या पद्धतीनं बोध होणे आणि त्याबाबतची जी काही दृष्टी आहे ती वैज्ञानिक आणि विवेकी असावी, हा जो काही भाग आहे तो भाग आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे ती दृष्टी आपल्या अंगी जोपासता यावी यासाठीच स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून आपल्याला पुढे जाण्यासाठी अशा पद्धतीचा दृष्टिकोन आणि त्या माध्यमाची माहिती आपल्याला असावी असा एक समज तुमचा तयार व्हावा, म्हणूनच या चॅनलवर हा घटक आपण घेतलेला आहे. या पाच भागामध्ये किंवा पाच मुद्द्यामध्ये या ठिकाणी हा भाग जरी दिलेला असेल तरी त्या व्यतिरिक्त वेगवेगळे घटक आणि वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी असू शकतात, हे सुद्धा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. कारण आता येणाऱ्या कालखंडात स्पर्धा परीक्षांचं स्वरूप जसजसं बदलत चाललेलं आहे तसतशी तुमची भूमिका किंवा तुमचा दृष्टिकोन सुद्धा बदलणं अपेक्षित आहे. त्यासाठीचे पाच मुद्दे आपल्या पद्धतीने आपण घेतलेले आहे, जे की आपली बोर्ड रायटिंगची ती पद्धत आपण या ठिकाणी सोपी आणि सुटसुटीत करून ठेवलेली आहे. त्यासाठीच हा भाग तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. पहिला भाग तो आहे बोध करून घेणे. बोध करून घेणे म्हणजे काय करायचं की कुठलीही गोष्ट आपल्याला समजून येण्यासाठी त्या गोष्टीचा स्वतःच्या अंगी बोध होणे, ती समजणे, तिचा आवाका लक्षात येणे आणि त्या माध्यमातून आपली दृष्टी तयार होणे हा त्यामागचा मुख्य उद्देश आहे. म्हणजेच आपल्याला एकदा स्पर्धा परीक्षेचा बोध झाला तर आपल्याला पुढच्या गोष्टी सुचणार आहेत आणि त्या सुचल्या की मग आपण पुढे जाणार आहोत, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणार आहोत, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणून स्पर्धा परीक्षांचा जो काही अभ्यास आहे तो प्रबोधनाच्या माध्यमातून कसा होतो किंवा कशा पद्धतीने करायचा हे या पाच मुद्द्यांच्या माध्यमातून पहिला जो काही शब्दप्रयोग किंवा पहिला जो काही आपण या ठिकाणी मुद्दा घेतला होता तो बोध करून घेण्याचा. त्याचबरोबर दुसरा जो काही मुद्दा घेतलेला आहे तो नवविचारांची सुरुवात आपल्या बोधाच्या माध्यमातून असावी किंवा आपल्याला जो काही बोध होत आहे किंवा आपल्याला जे काही समजत आहे त्या माध्यमातून त्यामध्ये एक नवीन विचार असावा, नवविचाराची सुरुवात असावी. कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या दृष्टिकोनाच्या माध्यमातून प्रश्न विचारले जातात आणि आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरे सॉल्व्ह करायची असतात, ते प्रश्न सोडवावे लागतात. त्यासाठी स्वतःच्या अंगीसुद्धा अशाच पद्धतीचा नवविचार स्वीकारावा किंवा त्या दृष्टीने आपण पुढे जावे असा या प्रबोधनाचा अर्थ आहे. स्पर्धा परीक्षेसाठी अशा पद्धतीचा स्वतःचा दृष्टिकोन करून घेणे म्हणजेच या दृष्टिकोनाच्या माध्यमातून पुढे जाणे अत्यंत गरजेचं आहे, जे की स्पर्धा परीक्षा देणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना हे माहीत असावं. तिसरा जो काही घटक या ठिकाणी सखोल अभ्यासाची त्याला सांगड द्यायची आपण.
कारण आपण बोध करून घेतला आणि नवविचाराची सुरुवात करण्याचं असं जरी म्हटलं तरीही आपल्याला सखोल त्याचं जे काही ज्ञान आहे त्या ज्ञानाची सांगड या सर्व गोष्टींना द्यावी लागते. आणि ती एकदा देण्याची सवय लागली की म्हणजेच काय करायचं आहे की हे सवयीचा भाग आहे. स्वतःचं प्रबोधन करून घ्यायचं म्हणजे काय करायचं आहे की अशा पद्धतीच्या सवयी स्वतःला लावून घ्यायच्या आहेत ज्या की आपल्याला स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून पुढे नेत असतात. म्हणून बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कॉमेंट्स करत असताना किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही त्यांचे कॉमेंट्स असतात त्या माध्यमातून काही विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे विचार जरी प्रकट केलेले असले तरीही आजच्या घडीला किंवा आजच्या परिस्थितीमध्ये कुठल्याही विद्यार्थ्यांना चांगल्यात चांगल्या पोस्टवर जाण्यासाठी स्पर्धा परीक्षाशिवाय पर्याय नाही हे लक्षात असू द्या. आणि त्यासाठी मग देशाच्या पातळीपासून तर लोकल पातळीपर्यंत कुठल्याही पोस्टवर जाण्यासाठी तुम्हाला स्पर्धा परीक्षा द्यावी लागते आणि त्यासाठीचा दृष्टिकोन आपला कसा असावा तेच आपल्या या प्रबोधनाच्या माध्यमातून आपण घेत आहोत. म्हणजे स्पर्धा परीक्षा आणि प्रबोधन या सर्व गोष्टी कशा एकमेकाशी निगडीत आहेत हाही भाग आपण या ठिकाणी पाहिला तर आपल्याला पुढे जाता येतं, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. नंबर 4चा जो काही मुद्दा आजच्या चर्चेसाठी आपण घेतलेला आहे तो परिस्थितीची सापेक्षता, म्हणजे परिस्थिती सापेक्षता तुमच्याकडे कशा पद्धतीची असावी, कोणती परिस्थिती आहे. कारण तुम्ही अभ्यास करत आहात परंतु त्या अभ्यासाबरोबरच तुमच्या परिस्थितीमध्ये कशा पद्धतीचे बदल घडून येत आहेत त्याबरोबर सुद्धा आपल्याला जुळून घेता आले पाहिजे. समाजामध्ये वावरत असताना काही अडचणी येतात, काही दुःख येते, काही होतं, या सर्व गोष्टीवर आपल्याला मात करावी लागते. म्हणजेच परिस्थिती कुठलीही असो त्या परिस्थितीला समजून घेणे, तिच्यावर मात करणे, तिच्यावर तोडगा काढणे, त्या माध्यमातून पुढे जाण्याचा जो काही दृष्टिकोन आहे हा दृष्टिकोन आपण स्वतःसाठी स्वीकारला पाहिजे. म्हणजे स्वतःचं प्रबोधन करून घेत असताना जसं बोध म्हणजे कोणत्या गोष्टीचा बोध करायचा, अशा सर्व गोष्टींचा बोध स्वतःसाठी करायचा, स्वतःचं प्रबोधन करून घ्यायचं आहे हे लक्षात असू द्या. कारण आपण पाहतो की वेगवेगळ्या अभ्यासकांच्या माध्यमातून किंवा अभ्यासक ज्यावेळेस वेगवेगळ्या पद्धतीचे लेक्चर्स देत असतात, ज्यावेळेस ते आपण ऐकत असतो त्यावेळेला आपल्या ज्ञानाच्या माध्यमातून किंवा आपली जी काही ज्ञानाची क्षमता आहे त्या माध्यमातून जसं आपण स्वतःचं प्रबोधन करून घेत असतो त्याच पद्धतीनं स्पर्धा परीक्षा देण्यासाठी सुरुवातीलाच आपल्याला अशा पद्धतीचं एनलाइटमेंट एज्युकेशन म्हणजे स्वतःचं जे काही प्रबोधन आहे ते प्रबोधन करून घेणं आवश्यक आहे. आणि त्यासाठीच अशा सर्व गोष्टींचे सांगड त्या ठिकाणी तुम्हाला घालणं सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यासाठीच असे वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण देतो, जे की तुम्ही पाहता आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजेच परिस्थिती सापेक्षता हाही त्याबद्दलचाच एक किंवा त्याचाच एक भाग आहे, हे या ठिकाणी तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. नंबर 5 आणि शेवटचा जो काही मुद्दा आहे तो अनुभवजन्य ज्ञानावर भर. कारण की ज्यावेळेस आपण प्रबोधनाच्या माध्यमातून जे काही ज्ञान घेण्याचा प्रयत्न करतो त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ऐकीव येण्याची शक्यता जास्त असते आणि ज्या ऐकीव गोष्टीच्या माध्यमातलं जे काही ज्ञान आहे ते कुठेतरी असत्य ठरू शकतं.
असाही आपल्याकडं लक्षात असणारा दृष्टिकोन असावा. म्हणून या ठिकाणी आपला जो काही दृष्टिकोन असावा तो सर्वसाधारणपणे अनुभवजन्य दृष्टी असावी आपली, आणि ती अनुभवजन्य दृष्टी असती तर आपल्याला आपलं प्रबोधन करताना साधारणपणे अडचणी येत नाहीत आणि त्या अडचणीसाठीच आपल्याला स्पर्धा परीक्षा ज्यावेळेस द्यावायची आहे त्यावेळेस अशा पद्धतीचं प्रबोधन करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. प्रबोधनाच्या संदर्भात हे 5 मुद्दे आपण या ठिकाणी तुमच्यासाठी दिले आणि त्या माध्यमातून आपल्याला पुढे जात असताना स्पर्धा परीक्षा द्यावायची हे लक्षात असू द्या. भविष्यामध्ये आपला जो काही कालखंड आहे, म्हणजे जो काही कालखंड आहे साधारणपणे आपल्या वयाच्या विशिष्ट वयापर्यंत आपल्याला ज्या स्पर्धा परीक्षा द्यायच्या त्या स्पर्धा परीक्षेच्या कालखंडामध्ये या सर्व गोष्टी आपण लक्षात घ्यायला पाहिजे आणि परीक्षा देण्यासाठी आपली मानसिकता अशा पद्धतीनं करून घ्यायला पाहिजे जे की आपल्या प्रबोधनाच्या म्हणजे स्वयंप्रबोधनाच्या माध्यमातून हे सर्वसाधारणपणे शक्य आहे. त्यासाठीच आजचा हा प्रबोधनाचा भाग स्पर्धा परीक्षा आणि प्रबोधन हा घटक आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, जो की तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. येणाऱ्या कालखंडात अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या गोष्टी स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात आपण घेणार आहोत. मात्र त्यासाठी तुम्हाला या चॅनलवर या सुट्ट्यांचा उपयोग करण्यासाठी राहणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.